राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचे खास विश्वासू, शिरूर तालुक्याचे भूमिपुत्र सूरजदादा चव्हाण यांचा वाढदिवस संपूर्ण तालुकाभर मोठ्या उत्साहात केला साजरा. यावेळी शिरूर अनंतपाळ शहरातील दैवत अनंतपाळ महाराजांच्या मंदिरापासून सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत विविध उपक्रमाने शिरूर अनंतपाळ तालुका वासियाकडून, विविध पक्षाकडून सुद्धा सूरजदादा चव्हाण यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी येरोळ जिल्हा परिषद येथे शालेय साहित्याचे विद्यार्थ्यांना वाटप करून वाढदिवस साजरा करून सूरजदादा चव्हाण यांना शुभेच्छा दिल्या व साखोळ येथे गैबीपीर दर्गामध्ये सूरजदादा चव्हाण यांचा सत्कार करून त्यांना पुढील काळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. साकोळ येथे बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याला हार घालून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले व शिवाजी चौक येथे शाखेचे अनावरण करून जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून व वृक्ष लागवड करून साकोळ येथील विविध उपक्रमाने सर्व कार्यक्रम वाढदिवसानिमित्त साजरे करण्यात आले. परंतु मल्लिकार्जुन मंदिर व सभागृहामध्ये तालुका कार्याध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला यांच्याकडून सर्व कार्यकर्त्यांना अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवण्यात आला असून सूरजदादा व त्यांचे कार्यकर्ते यांनी बगल देऊन पुढच्या कार्यक्रमास रवाना झाले. त्यामुळे साकोळवासियामध्ये नाराजगी दिसून आली. तसेच शिरूर अनंतपाळ शहर तालुक्यातील मौलाना आझाद उर्दू शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून संस्थेचे अध्यक्ष शेख मेहताब व अब्दुल अजीज मुल्ला यांच्याकडून त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा पण देण्यात आल्या.
निलंगा, देवणी, लातूरवरून सूरजदादावर प्रेम करणारे कार्यकर्ते व मित्रपरिवारातून मोठ्या प्रमाणावर सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये उपस्थिती लावली होती.
आमचा सूरज आहे. या सूरजच्या मागे आम्हाला ताकद लावली पाहिजे, शक्ती लावली पाहिजे.
यावेळी तालुक्यातील सर्व गावातून शाखेचे अनावरण व पक्षप्रवेश करण्यात आला.
इथं बसले छोटे माझे चिमुकले विद्यार्थी मित्रांनो आणि विद्यार्थी भगिनीनो, आज.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.